मेघालयाचे राज्यपाल माननीय चंद्रशेखर एच. विजयशंकर यांनी घेतले श्री विठ्ठल बिरदेवाचे दर्शन. श्री विठ्ठल बिरदेव दैवी शक्तीचा संगम. पट्टणकोडोलीचे श्री विठ्ठल बिरदेव हे जागृत देवस्थान. या देवाचे दर्शन करण्याचे सौभाग्य आज मिळाले आहे. हे अनेक जन्माचे पुण्य आहे. श्री विठ्ठल बिरदेवाचे मंदिर दैवी शक्तीचा संगम असल्याचे या ठिकाणी जाणवते. या देवाच्या कृपा आशीर्वादाने समाजातील सर्व घटकांच्या मनोकामना पूर्ण होऊ दे, अशी प्रार्थना मेघालयाचे राज्यपाल माननीय चंद्रशेखर एच. विजयशंकर यांनी विठ्ठल बिरदेवाच्या दर्शनाप्रसंगी केले. मेघालयाचे राज्यपाल माननीय चंद्रशेखर एच. विजयशंकर यांनी पट्टणकोडोली येथे श्री विठ्ठल बिरदेवाचे दर्शन घेतले. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर, इचलकरंजी प्रांताधिकारी मोसमी चौगले बर्डे, श्री विठ्ठल बिरदेव देवस्थान समितीचे सदस्य सिंदराम भाणसे, विठ्ठल पुजारी, प्रशांत गावडे, दादा पुजारी यांच्यासह समस्त धनगर समाज बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात बोलताना राज्यपाल माननीय चंद्रशेखर एच. विजयशंकर म्हणाले, महाराष्ट्र ही पराक्रमाची भूमी असून स्वराज्य संस्थापक धर्मरक्षक छत्रपती शिवाजी महाराज आणि अहिल्यादेवी होळकर यांची पावनभूमी आहे. भारत देशाला संपन्न करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. त्यासाठी जीवनात शुद्धता व प्रामाणिकता याचे जीवनात काटेकोर पालन केले पाहिजे, असे सांगून ते पुढे म्हणाले, मेघालय राज्य हे पर्यटन राज्य आहे. मेघालयात आई-वडिलांची सर्व संपत्ती घरातील लहान मुलींच्या नावे करण्यात येते. यासारख्या अनेक चांगल्या प्रथा या राज्यात आहेत. विठ्ठल बिरदेव मंदिराच्या सुधारणेसाठी किंवा कोणत्याही कारणासाठी आवश्यकता भासल्यास ती सर्व मदत करण्यास मेघालय राजभवनचे दरवाजे सदैव उघडे राहतील, असे आश्वासनही त्यांनी यावेळी दिले. श्री प्रकाश पाटील यांनी विठ्ठल बिरदेव देवस्थानच्या वतीने सुरू असलेल्या विविध कामांची माहिती दिली. देवस्थान कामाची माहिती दिली. देवस्थान समितीचे सदस्य सिद्धराम भानसे यांनी विठ्ठल बिरदेव मंदिराचा इतिहास सांगून या ठिकाणी होत असलेल्या उपक्रमाची माहिती दिली. प्रारंभी राज्यपाल माननीय यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. तसेच देवस्थान समितीच्या वतीने माननीय राज्यपाल यांचा श्री विठ्ठल बिरदेवाची मूर्ती व घोंगडे देऊन सत्कार करण्यात आला. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.